आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राज्य निवडणूक आयोगानं आदेश दिल्याप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेच्या ओबीसी आणि सर्वसाधारण महिलांचे आरक्षण प्रक्रिया सोडत सुरू होती. मात्र भाजपचे माजी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांचा प्रभाग क्रमांक 24 मधील ओबीसी सर्वसाधारण आरक्षण थेट महिलांसाठी राखीव झाले. त्यामुळे त्यांनी महापालिका आयुक्त यांच्या या प्रक्रियेवर हरकत घेतली. या प्रक्रियेदरम्यान नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांकरता थेट आरक्षित झालेले प्रभाग क्रमांक 1, 2, 5, 16, 22, 23 झाले. अशा प्रकारे प्रभाग क्रमांक 24, 14, 19, 1, 2, 5, 16, 22, 23 हे एकूण 9 प्रभाग नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता थेट आरक्षित झालेला आहे. एकूण 27 नागरिकांचा मागास प्रवर्ग जागा आहेत. यापैकी 14 जागा या नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता आरक्षित करावयाचा असून यापैकी 9 जागा या नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता थेट आरक्षित झालेल्या आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या दिनांक 14/11/2025च्या निर्देशानुसार प्रभाग क्रमांक 3, 4, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 15, 17, 18, 20, 21, 25 या एकूण 16 प्रभागांमधून नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी 5 जागा सोडतीनं निश्चित करण्यात आला.
तर माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या ज्या सूचना होत्या त्यानुसार आपण मागच्या सोमवारी जी आरक्षणाची सोडत राबवलेली आहे. त्यानंतर आम्ही त्याचा जो रिपोर्ट आहे त्याचा इतिवृत्त असं आम्ही आयोगाकडे सादर केलं होतं आणि जवळजवळ 6 ते 7 महानगरपालिकांमध्ये आयोगानं जे आपल्याला रिवाईज सूचना दिल्या त्याच्यामध्ये त्यांना जाणवलं की प्रक्रियामध्ये थोडासा बदल करून त्यांनी आम्हाला आपल्याकडे जे विशेष सूचना दिली होती म्हणजे की प्रभाग क्रमांक 14 ड याच्यामधली जी एक जागा होती ती 14 क ही जागा आहे ती OBCसाठी रिझर्व्ह होईल असं सगळी सूचना दिली आणि 14 ड ची जागा ही सर्वसाधारण महिलेसाठी राहील. आणि उर्वरित आम्हाला जे 16 प्रभाग त्यांनी आयडेंटिफाय करून दिले त्या 16 प्रभागामधून आपल्याला 5 जागा ज्या एस्पेशली OBCच्या म्हणजे ज्याला नागरिकांचा मागास प्रवर्ग ज्याला आपण असं म्हणतो <clears throat> त्याच्या एकूण आपल्याला ज्या जागा आरक्षित करायच्या होत्या त्यापैकी ज्या 5 जागा होत्या त्या सोडतीनं 16 प्रभागामधून करायच्या अपेक्षित होतं आणि ती आपण प्रक्रिया या ठिकाणी राबवलेली आहे आणि राबवून त्यानंतर मग परत जनरल महिला किंवा सर्वसाधारण महिला ज्या आहेत त्याचेसुद्धा आपण आरक्षण ठेवलेलं आहे. ही प्रक्रिया आज झालेली आहे आणि आज साधारणतः आम्ही आयोगाला पाठवू. त्यानंतर जे आम्ही तुम्हाला शेड्यूल दिलं आहे त्यानुसार साधारणतः 7 ते 8 दिवसाचा ऑब्जेक्शन घेणार. ही पूर्ण प्रक्रिया बऱ्याच जणांना हे जे सूचना आलेल्या आहेत त्याबाबतही काही लोकांना आक्षेप आहे. तर या प्रक्रियेबाबत जी काही रिवाईज सूचना आल्या त्याबाबत सुद्धा आक्षेप घेऊ शकता. हे आक्षेप घेण्यासाठी साधारणतः 7 दिवसाचा वेळ तुम्हाला मिळेल. त्यानंतर हे पूर्ण जे आक्षेप आम्ही घेऊन आम्ही आयोगाला सादर करू आणि जे काही आक्षेप असतील त्याच्या तपासून आयोग त्याच्यावर निर्णय घेईल आणि फायनली ते अंतिम होऊन प्रभाग रचना आपल्या गॅझेटमध्ये पब्लिश होईल. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.